कुंभ राशी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नशिबाचा नवीन खेळ सुरू होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनेलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कुंभ राशीच्या लोकांसाठी एक नवीन पर्व सुरू होणार आहे. शनिदेव कुंभ राशीच्या दहाव्या स्थानावर सकारात्मक प्रभाव टाकतील, ज्यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. या काळात मेहनतीचे योग्य फळ मिळेल, तसेच अनेक नवीन संधी तुमच्यासमोर येतील. एक. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय. कुंभ राशीच्या लोकांसाठी कार्यक्षेत्रात प्रगतीचा काळ असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. नव्या जबाबदाऱ्या स्वीकारायला तयार राहा. तुम्हाला बढती मिळू शकते किंवा सध्याच्या नोकरीत अधिक वेतन मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी ही वेळ फायद्याची ठरेल. जुन्या प्रकल्पांमधून लाभ होईल आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल, पण निर्णय घेताना काळजी घ्या. विदेशी संधी मिळेल. काही कुंभ राशीच्या व्यक्तींना परदेशी नोकरी किंवा व्यवसाय करण्याची संधी मिळू शकते. दोन. आर्थिक स्थिती. धनलाभ आणि आर्थिक स्थैर्यासाठी हा काळ विशेष महत्त्वाचा ठरेल. धनलाभाचे योग जुळून येत आहेत. अपेक्षित ठिकाणांहून पैसा मिळण्याची शक्यता आहे. शेअर बाजार, मालमत्ता गुंतवणूक किंवा इतर आर्थिक योजनांमधून फायदा होईल. तुम्ही दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करू शकता. ही गुंतवणूक तुम्हाला भविष्यात चांगला परतावा देईल. पूर्वी घेतलेले कर्ज परतफेड करण्याची संधी मिळेल. तीन. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. कुटुंब आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. कुटुंबातील सुख शांती नांदणार. घरगुती वातावरण शांत राहील. तुमचे कुटुंबातील सदस्य तुमच्याशी सहकार्य करतील. कुटुंबासोबत एखादा प्रवास किंवा सण उत्सव साजरा करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक कार्यक्रमात सहभाग घ्या, यामुळे नाते अधिक दृढ होतील. नात्यांमध्ये सुधारणा होणार. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीशी असलेल्या नात्यात समजूतदारपणा आणि सौहार्द निर्माण होईल. चार. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सामान्यतः अनुकूल असेल, परंतु थोडीशी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. छोट्या मोठ्या आजारांपासून बचावासाठी नियमित व्यायाम आणि योग्य आहारावर भर द्या. ध्यानधारणा आणि सकारात्मक विचार यामुळे मानसिक ताण कमी होईल. योग्य झोप आणि जीवनशैलीत बदल करून आरोग्य सुधारता येईल. पाच. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी संधी. विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस चा हा काळ शिक्षणात प्रगती करणारा असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. ज्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे त्यांना मेहनतीचा योग्य परिणाम मिळेल. परदेशात शिक्षण घेण्याची किंवा तुमच्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळेल. नव्या तांत्रिक ज्ञान किंवा कोर्सेसमधून फायदा होईल. सहा. प्रेम आणि वैवाहिक जीवन.
प्रेमसंबंध आणि करिअर जीवनात आनंददायी बदल घडतील. ज्यांच्या आयुष्यात अजून कोणी विशेष व्यक्ती नाही, त्यांना प्रेम मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूत होईल. एकत्रित वेळ घालवण्यावर भर द्या. सात. प्रवास आणि स्थलांतर. काही कुंभ राशीच्या व्यक्तींना व्यावसायिक किंवा वैयक्तिक कारणांमुळे प्रवास करावा लागू शकतो. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते, जी तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. सावधगिरीचे उपाय. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी विचारपूर्वक योजना तयार करा. अति आत्मविश्वास टाळा आणि इतरांचा सल्ला घ्या. आळसाला दूर ठेवा आणि सध्या सुरू असलेल्या जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करा. उपाय एक. शनिवारी शनी देवाची पूजा करा आणि गरिबांना मदत करा. दोन. काळ्या तिळाचं दान करा. तीन. प्रत्येक शनिवारी ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. चार. निळ्या रंगाचे कपडे वापरण्याचा प्रयत्न करा. एकूणच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कुंभ राशीसाठी नवी संधी, आर्थिक भरभराट आणि वैयक्तिक समाधानाचा काळ सुरू होईल. संयम आणि मेहनतीने या काळाचा लाभ घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.